संध्याकाळचं सहा वाजून दहा मिनिटं इथं झालं. मस्तसा सूर्यास्त होत आहे, सनसेट होत आहे आणि मी पोचलो आहे तलासरी या ठिकाणी. आपला एक मित्र पालघर विक्रमगड ते लेह लडाख इथपर्यंत जवळपास बावीसशे किलोमीटरची सायकल यात्रेवर निघाला आहे आणि ही यात्रा तो सायकलने पूर्ण करणार आहे. सो तो आता पोचला आहे तलासरी या ठिकाणी. सो मी त्याला भेटायला आलो आहे. तुम्हाला दाखवतो त्याची सायकल आणि त्यालासुद्धा दाखवतो आणि खूप भारी वाटते. प्रत्येकाचं ड्रीम हे राहतं लेह लडाख जाण्यासाठी किंवा मे बी दुसऱ्या नवनवीन जागा बघण्यासाठी प्रत्येकाचं हे स्वप्न राहतं आणि मित्रांनी मित्रांनी जास्तच मोठा स्वप्न बघितलं आहे, त्याच्यामुळं तो निघाला आहे लेह लडाख या ठिकाणी सायकल यात्रेवर सायकल घेऊन. सो तुम्हाला दाखवतो लगेचच. तर ही त्याची सायकल आहे, याला त्यांनी कॅरेटला लावला आहे सायकलीला आणि कॅरेटवर एक आपला तिरंगा लावलेला आहे, भारताचा छानसा तिरंगा. वा, all India Travel म्हणून झेंडा पण जोडीला आहे, सोबत आहे एक आपल्या देशाची शान. आणि ही त्याची सायकल, समोरचा पोस्टर बघा. सो इथं पूर्ण बोर्ड बघू शकता, all India travel Palghar Vikramgad to Ladakh Leh. Leh Ladakh पाहिजे होता काय का, बरोबर आहे, लडाख लेह.
जाऊ दे ना, ते ले त्या समोर आहे ना.
यूट्यूब चॅनलचं नाव आहे Vinod gorat vlogs आणि इंस्टाग्राम हँडल आहे Vinod gorat vlogs. तो पण सायकल यात्रा आणि for support Q R code दिलेला आहे. सो आपल्या मर्जीने तुम्ही सपोर्ट करू शकता भावाला. विनोदने सगळा सामान उतरवून ठेवला इथं. यो टेंट काय की यो एक पंप आहे आणि इथं विनोद गोरात व्लॉगची पाटी.
बाहेर जो चांगला आहे.
यो थोडा घाण झाला, हे मागं लावलाय का?
राहून दे. हा, यो मागे
यो बॅक साईडला लावलाय. बाकी एवढा बाबा एवढा एवढा कसा काय खांद्यावर घेतोस?
चावला ना ते.
वा, एकदम म्हणजे आपलेच जुगाडात चाललाय काय. आणि याच्यात काय काय
याच्यात स्टो आहे ना.
चल, एवढा सामान आहे, एवढा एवढा. चलो या झेंडा ऊंचा रहे हमारा.
तर तू चाललास लडाखला? विनोद कॅन्सल काय मग?
चलो एक एक राऊंड मारून येऊ.
आता प्रशांत चाललाय लडाखला आता.
तर चला गायज, मी पण आता विनोदच्या जोडीला निघणार आहे लेह लडाखला. एक दिवस तो सायकल चालवाल, एक दिवस मी सायकल चालवणार आहे, असं आमची स्ट्रॅटेजी आहे.
Good good.
चलो, ड्रीम कम्स ट्रू. सो अशा प्रकारे बहुत जबरदस्त पद्धतीने विनोदने स्टार्ट केलेले आहे आपली नवीन जर्नी. लाईफमध्ये कुछ तो उखाड़ना पडेगा. सो फायनली विनोदने उखाडायला लावलंय. भावाला पाठवण्यासाठी हा पण एक मित्र आलाय त्याचा, पण काहीतरी दोन शब्द बोल.
दोन शब्द.
<laughs>
काय बोलू मी?
काय म्हणजे तुला कसं वाटतंय का विनोद चाललाय आपला तिकडं लेह लडाखला?
भारी वाटतंय ना.
आमचा
काय कशी काय फिलिंग वाटते ब्रो? तू निघ, तू स्वतः निघाला आहेस.
काय फिलिंग,
पहिला दिवस तर कसा काय
पहिला दिवस तो
किती किलोमीटर प्रवास केला पहिला दिवस?
चाळीस.
चाळीस. घरापासून विक्रमगडपासून तलासरीपर्यंत चा-, चाळीस किलोमीटर अंतर पार केला आहे आणि पहिला स्टे घेतला आहे या ठिकाणी. काय कोणतं या ठिकाणचं नाव आहे, काय हॉस्टेल वगैरे काय? साई अकॅडमी तलासरीचं स्टे आहे इथं.
गुणिले
सो इथं या ठिकाणी स्टे केलेला आहे विनोदने. आणि उद्या सकाळीच निघशील काय?
हो सकाळीच.
सकाळीच.
तुला दोन महिने लागतील. पर डे तू फोर्टी किलोमीटर चाललास तर बाराशेच किलोमीटर होत आहे.
हे पण
काय ते बावीसशे किलोमीटर. <laughs> दोन महिने लागतील जाता जाता बघ.
एक, एक दिवसात त्यांनी चाळीस किलोमीटर पार केला तर लगेच कॅल्क्युलेट करून <laughs> बाई लगेच कॅल्क्युलेट करून मोकला.
भाई पहिला दिवस आहे ना.
हा.
हां, तर पहिलाच दिवस आहे, सो त्याच्यामुळं हळूहळू त्याच्यानंतर शंभर किलोमीटर पर डे असा डेली रुटीन राहील.
एम आहे
आहे एम आहे शंभर किलोमीटर पर डे एम आहे. सो कसा काय मॅनेज केलास तू? काय तुझी इच्छा, एवढी खतरनाक इच्छा, खतरनाक ड्रीम, तुझा स्वप्न फायनली.
काय मॅनेज, हो काय सांगू,
सो मित्रांनो, मी सांगू इच्छितो स्टार्टिंगला काय घेऊन जाण्याचा प्लॅन होता तिकडं?
बाईक.
बाईक घेऊन जाण्याचा प्लॅन होता आणि फायनली गाईज सायकल घेऊन निघत आहे.
डेली तू
बाकी आपला रायडर बघू शकता इथं इकडे.
छोटा डॉन हो तो काय. अरे daily seventy kilometre running कर जाशील.
so
अरे
तुला कॉल करून आम्ही सपोर्ट करूच तसा.
हो
हम्म.
अचानक निघालेलास मग
अचानक.
फक्त कॉल करून सपोर्ट करू आम्ही हो. <laughs> बाकी अपेक्षा नंतर पोहोचल्यावर.
<laughs>
तर एवढे दुरून आल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद, आभार मानतो आणि
हा.
पुढं असंच सपोर्ट करत राहा. म्हणजे
तुम्ही सपोर्ट करत राहा एवढंच सांगू इच्छितो. हेलो फ्रेंड्स, स्वागत है आपका मेरे यूट्यूब चैनल में. उम्मीद करता हूँ सब ठीक ही होंगे. तो आज है हमारा पहला दिन आ, पालघर से लेह लद्दाख जाने का. तो ये रही हमारी साइकिल और ये बोर्ड देखो. सो गाइस अभी छः किलोमीटर पार किया है, अभी देखते हैं. पहला दिन इसलिए आराम आराम से चल रहे हैं. हेलो गाइस, आज day two Palghar to Ladakh cycle trip. ये रहे अपनी साइकिल और थोड़ा आराम कर रहे हैं. जितना हो सकता है उतना शेयर करो, फॉलो करो, अपने फ्रेंड्स को भी बोलो, सब्सक्राइब करना ज़रूर यूट्यूब चैनल को, और ऐसा ही प्यार देते रहना.
अभी मैं जा रहा था रास्ते से, तो ये अपने यूट्यूबर भाई मिल गए. इनके चैनल का नाम ये देखो यहाँ पे,
एलेक्स जायसवाल। गाइस, ये बंदा अभी अभी काफ़ी लोग मतलब मोटिवेट हो रहे हैं कि साइकिल से हम चालू करें, ठीक है। तो ये बंदे ने भी पालघर वाला है, तो पालघर वालों इसे सपोर्ट करो ज़रूर, आपकी ज़रूरत है। और ये लद्दाख कर रहा है और ये इसकी नॉर्मल साइकिल है और ये प्लस खाना है, ठीक है।
हाँ,
तो ये एक्चुअली क्या रहेगा कि जो फालतू में नफड़ घूम रहे हैं वो कम बजट में कैसे घूम सकते हैं। ऐसे घर में पड़े पड़े हो तो साइकिल उठाओ, कुछ पैसे और खाने पीने का ये भाई बताएगा कि ऑफिस का ब... इसका बजट चालू है, लेकिन बहुत सस्ते में आप ट्रैवल कर लोगे। सर जाने का भाड़ा नहीं, टेंट रखा हुआ है, सब कुछ रेडी है, ठीक है। बहुत कम में आप घूम सकते हो और घूमने से आपका माइंडसेट चेंज होगा। आज का जो दिन है इकतीस तारीख दो हज़ार चौबीस है, लेकिन ठीक इसके छः महीने एक साल बाद इसका माइंडसेट चेंज हो चुका होगा और काफ़ी बहुत कुछ अलग होगा। तो बने रहिए और इस भाई को जरूर सपोर्ट कीजिए। Thank you very much अपना कीमती वक्त देने के लिए।
Thank you भाई, बहुत अच्छी इन्फॉर्मेशन दी, thank you भाई.